ते जे आहे ना ते सगळ्यात वाईट गोष्ट झाली की लोकांचं जे ॲक्च्युअल फिजिकल जे एक बोलणं आहे ते बंदच झालंय आता. शुगरचं addiction असू दे, अजून कुठल्या वाईट गोष्टींचं addiction असू दे, दारूचं addiction असू दे, त्याच्याहूनही जास्त आणि खूप जास्त लोक या addiction च्या आहारी पडलेले आहेत. कारण की मी ज्या addiction बद्दल बोलणार आहे हे सगळ्यात वाईट addiction मी म्हणेन. मित्रांनो, आम्ही smartphones चे रिव्ह्यूज करतो, तुम्हाला सांगतो की हा smartphone चांगला आहे, हा विकत घ्या, पण माझी ही एक नैतिक जबाबदारी आहे की मी हा व्हिडिओ करावा. अत्यंत महत्वाचा व्हिडिओ, म्हणजे इतका महत्वाचा आहे कारण की मी ज्या addiction बद्दल बोलणार आहे हे सगळ्यात वाईट addiction मी म्हणेन. हो, शुगरचं addiction असू दे, अजून कुठल्या वाईट गोष्टींचं addiction असू दे, दारूचं addiction असू दे, त्याच्याहूनही जास्त आणि खूप जास्त लोक या addiction च्या आहारी पडलेले आहेत. मी बोलतोय smartphone addiction बद्दल. मित्रांनो, smartphone addiction आपल्याला माहित नाही आणि सगळ्यात वाईट का म्हणतो, कारण की आपल्याला माहीतच नाही की एक addiction आहे. पन्नास टक्केपेक्षा जास्त लोक या जगातली smartphone ला ॲडिक्टेड आहेत. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही फाइंड करू शकता स्वतः की मला smartphone addiction आहे का, आणि जर का आहे त्याच्यावरती मी काय काय स्टेप्स घेतले पाहिजेत. का तर माहिती का, कोविड झाला त्याच्या आधी इतकं जास्त नव्हतं हे, पण कोविड नंतर जवळजवळ एक दीड वर्ष लोक कंटिन्युअसली आपला जो smartphone आहे तो बघत असायचे दिवसभर. आणि एखादी गोष्ट कंटिन्युअसली रेग्युलरली केल्यानंतर तुम्हाला माहिती काय होतं, त्याचं addiction होतं आपल्याला आणि ते सुटणं अवघड असतं. पण त्याच्या आधी अजून एक गोष्ट आपण जाणून घेतली पाहिजे, addiction का होतं? हे केमिस्ट्री आहे की तुम्हाला कुठली, तुम्ही इंस्टाग्राम जे आहे ते फीड वरती वरती करताय, तुम्हाला काहीतरी दिसतंय, तुम्हाला आवडतंय, तुम्ही हसताय, डोपामिन हिट मिळते, and it is one of the most accessible addiction. हो, smartphone म्हणजे तुम्ही बाकी इतर कुठलीही गोष्ट घ्या, तुम्हाला जाऊन ते घ्यायला लागतं, मग करायला लागतं. smartphone तुमच्याकडे असतो, तुमच्या हातात असतो, एक्सटेन्शन झालाय तुमचा आणि त्यामुळे तुम्ही त्याचे ॲडिक्ट झाला. पण काही आता नंबर्स तुम्हाला मी सांगतो आणि स्टार्टल होताल तुम्ही. तुम्हाला माहिती आहे दिवसातनं आपण एकशे पंच्याहत्तर वेळा आपला फोन जो आहे तो चेक करतो, गरज नसताना. त्याच्यामधलं दहा टक्के वेळा म्हणजे दहा पंधरा वेळा सुद्धा फोन आलेला असतो किंवा असं काही महत्वाच्या गोष्टी असतात, पण इतर वेळेला काही न असताना फोन हातात आहे म्हणून आपण उघडतो, काहीतरी करायला लागतो, गरज नसताना. विचार करा, म्हणजे आता असं झालेलं आहे ना की smartphone आपल्यासाठी नाहीये, आपण smartphone साठी झालोय. smartphone ने तुम्हाला गुलाम केलंय. आता बोलूया की या addiction चे सिम्पटम्स काय काय आहेत. सगळ्यात सिम्पल गोष्ट, हातात जर का smartphone नसेल एक अर्ध्या तासासाठी तर तुम्ही बोर व्हायला चालू होता का? दुसरं काही करायला तुमच्याकडे नाहीये का? तुम्ही म्हणता अरे काय चाललंय, अस्वस्थ वाटायला लागतं का? हे पहिलं लक्षण आहे. दुसरी गोष्ट काय होतं माहिती का, जेव्हा तुम्ही smartphone वापरता इतर गोष्टी इतक्या सगळ्या तुम्हाला दिसत असतात, भरपूर चॉईसेस असतात, प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला माहिती आहे हे सुद्धा चांगलं आहे, ते चांगलं आहे, हे वाईट आहे, तेच वाईट आहे. तर कुठलंही डिसिजन घेताना तुम्हाला डिसिजन घेताच येत नाही की अरे हे करूया. जर का तुम्ही डिसिजन घेत नसाल क्विकली एखाद्या गोष्टीवरती, सारखं नाही हे सुद्धा हे सुद्धा हे सुद्धा, जर का असं असेल ना तर ते एक smartphone addiction चं कारण आहे. तुम्ही तुमच्या अभ्यासावरती, खेळावरती, जेव्हा तुम्ही काही गप्पा मारताय त्याच्यावरती फोकस करू शकता का? तुमचं अटेन्शन जे आहे, अटेन्शन स्पॅन एकदम छोटं झालंय का, की आई बाबा काहीतरी सांगतायत आणि तुम्ही ऐकता पहिले एक तीस सेकंद चाळीस सेकंद, त्यानंतर तुम्ही परत भरकटता इकडं तिकडं. हे जे आहे ना फोकस नसणं, अटेन्शन नसणं, हे smartphone addiction चं एक क्लिअर कारण आहे. फोन जर का तुमच्या जवळ नसेल तरी सुद्धा तुम्हाला वाटतं की अरे फोन बज होतोय, आवाज येतोय, काहीतरी अलर्ट आलेला आहे, असं तुम्हाला वाटतं का? मी तुम्हाला खरं सांगतो, डेलॉइटचा एक स्टडी झालाय, सिक्स्टी सिक्स पर्सेंट लोकांना असं वाटतं, म्हणजे तीन लोकांपैकी दोघांनाही असं सारखं वाटत असतं की ते खरं नाहीये तरी सुद्धा हा फोन वाजतोय आपला. ते डोपामिन हिट जे मग सांगितलं ना त्याच्यामुळे. आणि सगळ्यात क्लिअर, काहीही काम नसलं की स्क्रोल करत बसायचं रात्री दोन दोन वाजेपर्यंत, म्हणजे लिटरली तुमची झोप जाते त्यामुळं. पण तुम्हाला झोप, तुम्ही काय करता, झोप येत नाही म्हणून तुम्ही स्क्रोल करत बघता की मला झोप येईल झोप येईल, पण ती स्क्रीन एवढी ब्राईट, त्याची ब्लू लाईट वगैरे असलं तर तुम्हाला झोपच येणार नाही. आणि दोन दोन वाजेपर्यंत रात्री तुम्ही स्क्रोल करत बसता अगदी काही कारण नसताना. smartphone addiction चं अजून एक क्लिअर सिम्पटम आहे फिअर ऑफ मिसिंग आउट, की जेव्हा तुम्ही बघता सोशल मीडियावरती, गुगलवरती, इकडे तिकडे सगळं बघत असता, नेटफ्लिक्स बघत असता, जे काय बघत असता, तुम्ही का करता माहितीये? तुमच्या मित्र मैत्रिणी जे आहेत त्यांना माहितीये, पण तुम्हाला माहिती नसेल तर काय होईल? FOMO, fear of missing out. Again ह्याचं सुद्धा एक स्टडी झालंय, सत्तर टक्के लोक फोमोमुळे smartphone वापरतात. म्हणजे विचार करा, म्हणजे कंटिन्युअसली जे वापरतात त्यांचं सांग. आता एक्स्ट्रीम केसेस बद्दल सांगूया, पण हे जास्त काय एक्स्ट्रीम राहिलेलं नाही, मी बघितलेलं आहे. म्हणजे समजा एक पंधरा वीस मिनिटासाठी फोनपासून तुम्ही दूर आहात आणि चुकून तुम्हाला तुम्ही कुठेतरी ठेवलाय आणि तुम्हाला वाटतंय की हरवलाय फोन, हे असं पॅनिक अटॅक, सॉरी माझा फोन कुठे आहे, माझा फोन कुठे आहे. ह्याला एक नाव आहे, हा फोबिया आहे, ह्याचं नाव आहे नोमोफोबिया. आणि तुम्हाला माहिती आहे सत्याहत्तर टक्के लोक, हे सुद्धा एक रिसर्च झालंय, सत्याहत्तर टक्के लोकांना नोमोफोबिया आहे. आणि बाकी तर ह्याचे खूप सिच्युएशन आहे, म्हणजे तुम्ही जेवताय, सगळीजण आपल्या फोनवरती आहे, तुम्ही समोरासमोर बसलेले आहात, भाऊ बहीण आई वडील, तरी सुद्धा सगळे फोनमध्ये बिझी. आणि मी तुम्हाला सांगतो फक्त मुलं नाही, पेरेंट्स सुद्धा तसे झालेले आहेत आजकाल. ते जे आहे ना ते सगळ्यात वाईट गोष्ट झाली की लोकांचं जे ॲक्च्युअल फिजिकल जे एक बोलणं आहे ते बंदच झालंय आता. ही सगळी जी लक्षणं आहे मित्रांनो ती smartphone addiction ची लक्षणं आहेत. तर आता महत्वाची गोष्ट म्हणजे ठीक आहे, आहे मला smartphone addiction, मी करू काय? सगळ्यात आधी काय करा माहितीये? Digital detox. आणि मी लगेच असं नाही म्हणत की दिवसभर फोन बाजूला ठेवा, नाही. दररोज मी सकाळी एक ते दोन आणि रात्री दहाच्या नंतर फोनला हात लावणार नाही, बाजूला ठेवणार, माझ्यापासून लांब ठेवणार, दुसऱ्या रूममध्ये ठेवणार. त्याला डिजिटल डिटॉक्स म्हणतात. हे डिजिटल डिटॉक्स हळूहळू चालू करा, पहिल्यांदा अर्धा तासांनी, मग एक तासांनी, मग दोन तासांनी. सुरुवातीला हे अवघड जाणार, कारण की तुम्ही हे वर्षानुवर्षे करत आलात आणि आता नसलं तर सडनली बॉडी म्हणणार की नाही मला पाहिजे ते डोपामिन हिट मला मिळत नाहीये. पण ते जे आहे ना ते रेजिस्ट करा आणि बघा, म्हणजे तुम्हाला दुसऱ्या गोष्टी आवडतात, तुमचे जे छंद वगैरे आहेत ते तुम्ही डेव्हलप करून बऱ्याच वेळ तुम्हाला मिळतो. एक्सरसाइज करा मेन. आजकाल ते smartphone addiction चा अजून एक प्रॉब्लेम झालाय, सारखं ते असतं त्यामुळे एक्सरसाइज करते. अहो मी जिमला जातो, मी तिथं बघतो पोरं येतात जिमसाठी, पण त्या बेंचवरती बसून एक्सरसाइज करण्याचं सोडून smartphone वरती स्क्रोल करत असतात. तर हो, आधी डिजिटल डिटॉक्स पासून चालू करा. आणि हे मी खरं सांगतो अतिशय चांगला उपाय, सिम्पल आहे, थोडा अवघड जाणार सुरुवातीला, पण start small and then go big. त्याच्यानंतर आयडेंटिफाय करा. आजकाल डिजिटल वेलबिंग दिसतं, तिथे तुम्हाला माहिती आहे कुठले ॲप्स तुम्ही सगळ्यात जास्त वापरता. त्याच्यामधले ॲप्स बघा, सग-, जे महत्वाचे ॲप्स असतील ते सोडून कुठल्या ॲप्सवरती तुमचं वेळ जास्त जातोय. आणि मी तुम्हाला सांगतो, इंस्टाग्राम, फेसबुक ह्याच्यावरती तुमचं जास्त वेळ जातो, even YouTube for that matter. जर का नाही तर लिटरली त्या ॲप्स अनइन्स्टॉल करा. हो चालेल, आमच्या व्हिडिओचे व्ह्यूज कमी आले तरी चालतील. जर का उगाचच तुम्ही करत असाल, अशा व्हिडिओसाठी तुम्ही करत असाल, no problem, this is something beneficial, काहीतरी ॲडव्हान्टेज तुम्हाला मिळेल. पण उगाचच करताय, उगाचच, प्लीज रिमूव्ह that. अजून एक सांगतो, हे जेव्हा आपण smartphone उगाचच काही ना काहीतरी बघत असतो, आपण बेसिकली इन्फॉर्मेशन गॅदर करत असतो आणि लिटरली तुम्हाला सांगतो, इन्फॉर्मेशन ओव्हरलोड येतो. ह्याचं सुद्धा तुम्ही विचार करताय, अरे हा असा डान्स करतोय, हा असं बोलतोय, ह्याचं पॉडकास्ट असं आहे. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना तुमच्या ब्रेनमध्ये कंटिन्युअसली चालत असतात जेव्हा तुम्ही ते बघत असता. पण जेव्हा तुम्ही डिजिटल डिटॉक्स करता, तुम्ही फोन बाजूला ठेवता, तुमचं जे माइंड जे आहे ते थोडं काम झालं ना की क्रिएटिव्ह आयडियाज ऑटोमॅटिकली यायला सुरुवात होतात. Yes, that is what you should aim at. अजून एक सांगतो, आता इंस्टाग्राम मी जरी सांगितलं ना ॲप अनइन्स्टॉल करा, बरीच जण इंस्टाग्राम अनइन्स्टॉल करणार नाही. पण एक गोष्ट तुम्ही नक्की करू शकता, फालतू जे फीड्स असतात किंवा फालतू अकाउंट्स असतात त्यांना अनफॉलो करा प्लीज. फक्त जे महत्वाचे तुमचे फ्रेंड्सचे वगैरे काही इन्फॉर्मेशन देता, तुम्ही एक्सरसाइज करताय तर त्याच्या रिलेटेड अकाउंट्स असेल ते सगळे फॉलो करा. पण जे असे वल्गर कंटेंट किंवा हे असलं सगळं असतं ना, प्लीज आत्ता अनफॉलो करा. अजून एक गोष्ट, सिम्पल गोष्ट आहे, तुमची स्क्रीन आहे ना, जी कलर्ड स्क्रीन आहे ती ग्रे आउट करून टाका. बघा, म्हणजे तुम्ही फोन तुमचा अर्धा वापरायला लागतो, कारण की अपिलिंग वाटत नाही. जेव्हा कलर्स वगैरे असतात खूप छान वाटतं. ग्रे आउट केलं ना की ऑटोमॅटिकली तुमचं युसेज अर्ध्यापेक्षा जास्त कमी होईल. त्यामुळे या सगळ्या गोष्टी सांगण्याचं तात्पर्य एवढंच की smartphones चे आपण गुलाम होऊ नये. हे smartphones, ही टेक्नॉलॉजी जी आहे ही आपल्यासाठी आहे, आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा वापरायची. फुकटमध्ये तुम्ही वापरायला लागला की टेक्नॉलॉजी will overtake you, तुम्ही त्यांचे गुलाम होताल. Stop that. आणि अशी ब्रीड म्हणजे रेअर ब्रीड आहे, पण तीन प्रश्न विचारा की मी माझा फोन जो आहे एक तासा दीड दोन तासासाठी ठेवू शकतो का, अँझायटी न आल्याशिवाय, फोबिया न आल्याशिवाय, भीती न वाटल्याशिवाय. टिक मार्क असेल, कॉंग्रॅच्युलेशन्स. तुम्ही नोटिफिकेशनला जास्त प्राधान्य देता का रिअल लाईफ कॉन्व्हर्सेशनला? म्हणजे समजा तुम्ही असं गप्पा मारत बसलेला आहे आणि फोनचं नोटिफिकेशनचं अलर्ट वाजलेलं आहे, लगेच तुम्ही फोन घेऊन बघता की ॲक्च्युअल कॉन्व्हर्सेशन जे चालू आहे त्याच्याकडेच तुमचा फोकस आहे, ते मी नंतर बघू शकतो. जर का तुम्ही रिअल लाईफ कॉन्व्हर्सेशनला महत्त्व देत असाल, कॉंग्रॅच्युलेशन्स. जेव्हा तुम्ही बाहेर कुठं सहलीला गेला आहात किंवा इंटरनॅशनल ट्रिप करताय, अशा ठिकाणी गेलात की खूप छान आहे नेचर वगैरे, काश्मीरला वगैरे गेला, तिथं गेल्यानंतर सुद्धा तुम्ही फोनवरती काढून नुसतं हेच करत असता की ॲक्च्युली त्या नेचरकडे बघून तुम्ही एन्जॉय करत असता? जर का तुम्ही सेकंड आहात तर congratulations, you are not addicted to smartphone. अशी लोकं, जसं मी तुम्हाला सांगितलं, खूप रेअर आहे. तसा हा व्हिडिओ मला बऱ्याच दिवसापासून करायचा होता, पण काही ना काही ना कारणाने तो डिले होत गेला, पण फायनली केलेला आहे मित्रांनो. कसा वाटला नक्की सांगा. जर का आवडला असेल तर लाईक करा. लाईक नाही केलं तरी एक गोष्ट नक्की करा, आपल्या मित्रांबरोबर सगळ्यांबरोबर शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा हे कळेल. Please do that right now. व्हॉट्सॲपवरती, तुमच्या ग्रुप्सवरती, जिथं पाहिजे तिथं करा. चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.